हो, कुठे गेलं तुमचं धनी?
होय, ते बाहेर गेलेत.
हा, मग मी नंतर येतो.
अहो काय काम होतं सांगा की.
नाही नाही, तुम्हासनी नाही सांगता यायचं, त्यांनाच सांगन.
अहो असं कसं, सांगा की काय काम होतं, मी सांगते त्यांना.
नको राहू दे, मला सांगता यायचं नाही.
सांगा की. ओजी ओजी भाऊजी.
आता तुम्ही इतक्या प्रेमानं लाडाने विचारताय तर सांगतो. त्याचं काय झालं वहिनी, तुमच्या दुकानातनं तुमच्या धन्याकडनं म्या मागच्या महिन्यात एक ते काय ते फॉरेन लवली का काय त्याची पुडी घेऊन गेलतो. अहो मागच्या महिन्यात घेऊन गेलतो, महिनाभर लावली, कारण काल मला पोलीकडचे बघायला येणार होते.
काय काय बोलले, पसंत केलं का? अहो काय बोलले सांगा की लवकर.
अहो किती पटपट पटपट बोलता, मला बोलायला फट तरी द्या.
बर सांगा.
काय झालं माहितीये का, महिनाभर सकाळ संध्याकाळ ती पुडी आणि ती क्रीम घासत होतो. सकाळी घासायचो, संध्याकाळी घासायचो, सकाळी घासायचो, संध्याकाळी घासायचो.
अहो किती घासताय, झिजली की क्रीम?
हा, अहो क्रीम कसली झिजते, अंगाला लावून लावून माझं अंग काय वणलं, माझं अंग झिजलं माहितीये काय, तरी पण मी गोरा नाही झालो.
पण असं कसं, म्या बघा, म्या बी लावते ती क्रीम, माझी स्किन बघा.
अहो तुमच्या धन्यानं मला तुमचाच फोटो दाखवला होता आणि मला सांगितलं माझी बायको पण सकाळ संध्याकाळ घासती ही क्रीम, तू पण घेऊन जा, तू पण असा गोरा होशील.
मग
पण माझं बघा काय झालंय.
असं कसं, दाखवा ती पुडी.
दाखवतो की त्याच्यात काय, हे बघा.
अहो हे काय लावलं?
अहो या हीच तर पुडी दिली ती त्यांना.
अहो ही तर भासकी मशरी हाय.
हा.